चंदनझिरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रात्री उशिरा एक मृत्यूची घटना उघडकीला आलेली होती. फारुख निजाम शेख नावाचा एक तरुण आहे, तो देवगाव तालुका बदनापूर येथील राहणार आहे, परंतु सध्या सुंदरनगर येथे एका किरायाच्या घरात तो राहत होता. कौटुंबिक वादातून त्याचा मृत्यू झाल्याचं निष्पन्न झालेलं होतं. त्याला आपण सरकारी दवाखान्यात त्याचा हे प्रेत आहे शवविच्छेदनाकरता पाठवलेलं होतं. शवविच्छेदनाचा रिपोर्ट आपल्याला प्राप्त झालेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी गळफास घेतलेला आहे असं मृत्यूचं कारण निष्पन्न झालेलं आहे. आणि त्याचे जे नातेवाईक आहेत ते नातेवाईक त्याच्या सासरवाडीच्या लोकांच्या विरुद्ध तक्रार करत आहेत की त्यांच्या छळाला कंटाळूनच त्यांनी अशा प्रकारची घटना घडलेली आहे. आता आम्ही सध्या आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करून घेत आहोत आणि पुढील तपासांती यामध्ये आरोपी किती आहेत, कोण आहेत हे निष्पन्न होईल. आरोपी अटक करण्याकरता आम्ही 2 पथकं ताबडतोब रवाना केलेली आहेत आणि नातेवाईकांना आम्ही त्याप्रमाणे कल्पना दिलेली आहे की आम्ही काय कारवाई करत आहोत, नेमकी कायदेशीर कारवाई, त्याबाबत त्यांना कल्पना दिलेली आहे आणि त्यांचे आमच्या आश्वासनावर समाधान झालेलं आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्यामुळं आणि आरोपीच्या शोधाकरिता पथक रवाना झालेले असल्यामुळं आता त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांनीसुद्धा अंत्यविधीसाठी ते रवाना झालेले आहेत.
तर याच्यामध्ये त्याचा मृत्यू कशासाठी कशामध्ये झाला? फाशी देण्यात आलेली आहे का त्यांनी स्वतः फाशी घेतलेली आहे?
प्राथमिक कारण जे डॉक्टरांनी दिलेलं आहे ते हँगिंग दिलेलं आहे की डेथ ड्यू टू हँगिंग, गळफास घेतल्याने मृत्यू असं कारण दिलेलं आहे. त्यामुळं गळफास घेऊन त्यांनी मृत्यू झाल्याचं दिसून येत आहे. आपण अधिक तपास यामध्ये करत आहोत.